राधे राधे. अगदी सोप्या पद्धतीने कोणालाही शिवता येईल अशी जुन्या जीन्सपासनं आपण आज अशा प्रकारची बॅग शिवायला शिकणार आहोत. सर्वात आधी पॅन्टला जेवढी तुम्हाला बॅगची लांबी हवी असेल तेवढं कट करून घ्यायचं. कट करण्यासाठी सेंटर बरोबर काढून घ्यायचा. कटिंग करून झाल्यानंतर साईडने दोन चौकोन आपल्याला एकसारख्या मापाचे कापून घ्यायचे आहेत. चौकोन कापून घेतल्यानंतर आपल्याला पॅन्टला पलटी करायची आहे. पलटी करून झाल्यानंतर सेंटरची शिलाई उसवून शिल्लक असलेले कॉर्नर कापून टाकायचे आहेत आणि सेम त्याच ठिकाणी टीप देऊन द्यायची आहे. तशीच टीप आपण दुसऱ्या साईडने पण टाकून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे फ्रेंड्स, लक्षपूर्वक बघितलं तर लगेचच तुम्हाला पण अशीच बॅग शिवता येईल. आता सेंटरमधलं दुमडून घ्यायचं आणि मधोमध एक आडवी टीप टाकून घ्यायची आहे. आडवी टीप टाकून घेऊन झाली की आपले जे कॉर्नर आहेत त्या कॉर्नरला सरळ करून दोन्ही साईडनी एक एक टीप टाकून घ्यायची आहे. दोन्ही साईडने टीप टाकून झाल्यावर मी ही पलटी करून घेतलेली आहे बॅग. आता याच्यासाठी आपण बेल्ट तयार करूया. बेल्टसाठी मी ह्या उरलेल्या कपड्याच्या लांब अशा पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. पट्ट्यांची लांबी कमी असल्यामुळे आपल्याला त्यांना मधातून जॉईंट द्यावा लागेल. जॉईंट देण्यासाठी सरळ बाजूवर सरळ बाजू ठेवून मधोमध एक टीप टाकून घेतली. टीप टाकून झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे आपल्याला एक पट्टी तयार करून त्याला पलटी करून घ्यायचं. इथे माझ्या दोन्हीही पट्ट्या मी रेडी केलेल्या आहेत. आता आपण ह्या बॅगला जॉईंट करूया. बॅगला जॉईंट केल्यानंतर आपली बॅग रेडी आहे. कशी वाटली फ्रेंड्स, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.